नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोंदिया जिल्ह्याचा पोलीस भरतीचा पेपर पाहणार आहोत. चला तर मग कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते पाहूयात. तर पहिला प्रश्न होता, घटनेच्या कोणत्या कलमानुसार राज्याच्या महाधिवक्त्याची तरतूद करण्यात आली आहे? तर कोणत्या कलमानुसार? तर कलम एकशे पासष्टनुसार. पुढचा प्रश्न, जागतिक पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धा दोन हजार चोवीस कोणत्या देशात आयोजित करण्यात आली? तर ही स्पर्धा जपान या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती दोन हजार चोवीसची. दोन हजार चोवीसमध्ये झालेली जी सेवन संघटनेची शिखर परिषद ही कितवी शिखर परिषद होती? तर ही पन्नासवी शिखर परिषद होती दोन हजार चोवीसची. आणि ही शिखर परिषद कुठे पार पडली? तर इटली या देशामध्ये, हे सुद्धा लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव राष्ट्रीय उद्यानाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर याची स्थापना एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली आहे. गोंदिया जिल्ह्यातील नवेगाव राष्ट्रीय उद्यानाची स्थापना ही एकोणीसशे पंच्याहत्तरला झाली. गोंदिया जिल्ह्यातील इटियाडोह जलसिंचन प्रकल्प कोणत्या नदीवर तयार करण्यात आले? तर हे आहे गाढवी नदीवरती. पुढचा प्रश्न, कुसुमाग्रज या टोपण नावाने काव्यलेखन करणाऱ्या लेखकाचे नाव काय आहे? तर वि वा शिरवाडकर यांना म्हटलं जातं कुसुमाग्रज, त्यांचं हे टोपण नाव आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार गोंदिया जिल्ह्यासाठी लोकसंख्येची घनता किती प्रति चौरस किलोमीटर आहे? तर दोनशे त्रेपन्न प्रति चौरस किलोमीटर आहे गोंदिया जिल्ह्यासाठी लोकसंख्येची घनता दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. पुढचा प्रश्न, नक्षलवादाचा उगम कोणत्या राज्यातून झाला? तर पश्चिम बंगाल या राज्यातून झाला आहे नक्षलवादाचा उगम. तिरोडा येथील अदानी पॉवर प्लांटची क्षमता किती आहे? तर तीन हजार तीनशे मेगावॅट आहे. नीट या भारतातील वैद्यकीय जागांसाठी घेतल्या जाणाऱ्या पात्रता प्रवेश परीक्षेच्या नावाचे पूर्ण रूप काय आहे? तर National Eligibility cum Entrance Test हे आहे नीटचे पूर्ण रूप. भारतीय दंडसंहिता या कायद्याला कुठल्या नव्या कायद्याने बदलण्यात आले? तर भारतीय न्याय संहिता या कायद्याने बदलण्यात आले आहे. नुकतेच गडचिरोली जिल्ह्यामध्ये कोणत्या जहाल नक्षलवाद्याने सपत्नीक आत्मसमर्पण केले आहे? तर गिरीधर यांनी केले आहे. कोणत्या ठिकाणी बिरसा मुंडा हॉकी स्टेडियम उभारण्यात आले आहे? तर कुठे आहे हे स्टेडियम? तर रूरकेला या ठिकाणी आहे. भारतीय न्यायसंहिता कोणत्या तारखेपासून लागू झाली? तर एक जुलै दोन हजार चोवीसपासून भारतीय न्यायसंहिता लागू करण्यात आली आहे.
राष्ट्रीय क्रीडा दिवस कोणत्या खेळाडूच्या जन्मदिवशी साजरा केला जातो? तर मेजर ध्यानचंद यांच्या जन्मदिवशी राष्ट्रीय क्रीडा दिवस साजरा करतात. नेक्स्ट क्वेश्चन, तुर्की सिरिया भूकंपानंतर सिरिया आणि तुर्कीला मदत करण्यासाठी भारत सरकारने कोणते ऑपरेशन चालवले होते? तर त्यावेळेस ऑपरेशन दोस्त हे ऑपरेशन चालवले होते. भारतीय क्रिकेट संघाचा नवोदित मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणत्या खेळाडूची नेमणूक केली आहे? तर गौतम गंभीर यांची नेमणूक झालेली आहे. ते आपल्या क्रिकेट भारतीय क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कुणाला अणुबॉम्बचे जनक मानले जाते? तर रॉबर्ट ओपनहायमर यांना मानले जाते अणुबॉम्बचे जनक. वन किलो बाईट म्हणजे किती बाईट? तर एक हजार चोवीस बाईट. कोणत्या रेल्वे मार्गास महाराष्ट्र एक्सप्रेस म्हणतात? तर कोल्हापूर ते गोंदिया या रेल्वे मार्गास म्हटलं जातं महाराष्ट्र एक्सप्रेस. तेलंगणा सरकारने नक्षलवादाच्या बंदोबस्तासाठी कोणते दल स्थापन केले? तर त्यांनी ग्रे हाऊस दल स्थापन केलेले आहे तेलंगणा सरकारने नक्षलवादाच्या बंदोबस्तासाठी. पुढचा प्रश्न, व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे कोणता रोग होतो? तर मुडदूस हा रोग होतो. तर मित्रांनो, तुम्हाला आता हे सर्व क्वेश्चन्स पी डी एफ स्वरूपात मिळणार आहेत. सात जुलै ते एकोणावीस जुलैपर्यंतचे सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला फक्त पंचावन्न रुपयेमध्ये मिळणार आहेत. मित्रांनो, ज्यांनी कोणी अजून पोलीस भरतीची प्रश्नपत्रिकेची पी डी एफ घेतलेली नसेल त्यांनी घेऊन टाका. तुम्हाला या पी डी एफची अभ्यासामध्ये भरपूर मदत होणार आहे. त्यासाठीच अभ्यास करताना एकाच जागी लक्ष केंद्रित असायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला संपूर्ण प्रश्नपत्रिका एकाच पी डी एफमध्ये मिळणार आहे. तर लगेच घेऊन टाका ज्यांना कोणाला पाहिजे असेल त्यांनी. चला पुढचा प्रश्न पहा. सेस्मोग्राफ हे यंत्र कशाची तीव्रता मोजण्यासाठी वापरतात? तर सेस्मोग्राफचा वापर भूकंपाची तीव्रता मोजण्यासाठी केला जातो. तर हे आहे जी केचे आणि करंट अफेअर्सचे क्वेश्चन परीक्षेमध्ये विचारलेले. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करत चला आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. तुमच्या मित्रांनासुद्धा व्हिडिओ शेअर करा जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी पी डी एफ घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.